आरटीई प्रवेश प्रक्रिया 2025-26 बालकाचे वय किती असावे हे जाणून घेऊया आपण या व्हिडिओमध्ये. आपण नवीन असाल तर माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 शासन निर्णयाच्या अनुषंगाने सन 2025-26 या शैक्षणिक सत्रात आरटीई 25% शाळा प्रवेशासाठी बालकाचे वय निश्चित करण्याबाबत खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. शाळा प्रवेशासाठी बालकाचे किमान वय निश्चित करण्याबाबत दिनांक 18/9/2020 रोजीच्या शासन निर्णयान्वये मानवीय दिनांक 31 डिसेंबर करण्यात आला आहे. शासनाने किमान वयोमर्यादा ठेवलेली आहे. संदर्भीय शासन निर्णयान्वये पूर्वप्राथमिक व इयत्ता पहिलीमधील शाळा प्रवेशाचे किमान वय खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहे. अनुक्रमांक प्रवेशाचे वय किमान वय वर्ष वयाबाबत मानीव दिनांक 1 प्ले ग्रुप नर्सरी इयत्ता पहिलीपूर्वीच्या तिसरा वर्ग +3 31 डिसेंबरपर्यंत. 2 इयत्ता पहिली 6+ 31 डिसेंबरपर्यंत. शासन निर्णय दिनांक 25/7/2019 नुसार शाळा प्रवेशासाठीचे किमान वयामध्ये जास्तीत जास्त 15 दिवसाची शिथिलता देण्यात आलेली आहे. तरी उपरोक्तप्रमाणे आरटीई 25% सन 25-26च्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये आवश्यक ती सुधारणा करण्यात यावी. म्हणजे जर तुमचा मुलगा मुलगी प्ले ग्रुप किंवा नर्सरी या ग्रुपला तुम्ही जर समजा आरटीईमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर तुमच्या मुला मुलीचं वय हे 31 डिसेंबरपर्यंत 3 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असायला हवे.